नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधत आहात तर याच नोकरीच्या संधी कुठे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत या कार्यक्रमाच्या माध्यमातून. सुरुवात करूया जॉब माझाला. इंडो-तिबेटियन बॉर्डर पोलीस दलामध्ये एकूण 160 जागांकरता भरती होती. यातली पहिली पोस्ट आहे कॉन्स्टेबल ट्रेड्समन बार्बर. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. जागा आहेत 5, वयाची अट आहे 18 ते 30 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे itbpolice.nic.in. यातलीच पुढची पोस्ट आहे कॉन्स्टेबल ट्रेड्समन सफाई कर्मचारी. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण असणं गरजेचे. एकूण जागा आहेत 101, वयाची अट आहे 18 ते 30 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे itbpolice.nic.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे कॉन्स्टेबल ट्रेड्समन गार्डनर. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण आणि ITI प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 37, वयाची अट आहे 18 ते 30 वर्ष. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट itbpolice.nic.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे सब इन्स्पेक्टर हिंदी ट्रान्सलेटर. यासाठी शैक्षणिक पात्रता पदव्युत्तर पदवी आणि ट्रान्सलेशन डिप्लोमा झाला असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 17, वयाची अट आहे 18 ते 30 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 26 ऑगस्ट 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे itbpolice.nic.in. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची, मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत रहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.